नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण पाहूयात नवरात्रीच्या सहाव्या दिवशी केल्या जाणाऱ्या माता दुर्गेच्या सहाव्या स्वरूपाचीच म्हणजेच कात्यायनी देवीची कथा, तिचे स्वरूप आणि पूजा पद्धती. शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस हा कात्यायनी मातेला समर्पित असतो. ब्रह्मदेवाची मानसकन्या अशी कात्यायनी देवीची ओळख आहे. माता कात्यायनीचे रूप मनोहारी असते. उत्तर भारतातील युपी, बिहार व झारखंडमध्ये या देवीला षटमय्या म्हणूनही पूजल्या जातं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केल्याने भक्तांना खूप मोठा लाभ होतो. माता कात्यायनीचं स्वरूप, पूजा पद्धती आणि पूजेचा मंत्र आपण जाणून घेऊयात. धर्मशास्त्रात कात्यायनी देवीचं रूप तेजस्वी असून तिला चार हात आहेत. देवीच्या एका हातात तलवार आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे. तिसरा हात आशीर्वाद म्हणून उंचावलेला आहे तर चौथ्या हातात शरणार्थी भक्तांना अभय देताना दिसतो. लाल रंग कात्यायनी देवीचा सर्वात आवडता रंग आहे. या दिवशी गुलाबाचं लाल फूल देवीला अर्पण करणं शुभ मानलं जातं, त्यामुळे देवी प्रसन्न होते. कात्यायनी मातेला मध सर्वाधिक आवडतं. हा नैवेद्य देवीला दाखवावा. कात्यायनी मातेला मधाचं नैवेद्य अर्पण केल्यास भक्तांचं व्यक्तिमत्व उजळून निघतं. पुराणानुसार महर्षी कात्यायन यांनी केलेल्या कठोर तपश्चर्येनंतर दुर्गादेवी त्यांच्या पोटी कन्या म्हणून जन्माला आली. दुर्गेचं हे रूप कात्यायनी माता म्हणून ओळखलं जातं. या स्वरूपात माता दुर्गेने महिषासुराचा वध करून देव आणि मानवांची त्या त्रासापासून सुटका केली होती. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सर्वात आधी स्नान करावं, त्यानंतर ध्यानधारणा करून कलशपूजन करावं, त्यानंतर दुर्गा आणि कात्यायनी देवीची यथासांग पूजा करावी. पूजा सुरू करण्याआधी देवीचं स्मरण करून हातात फुले घेऊन शुभ संकल्प करावा. यानंतर ती फुलं देवीला अर्पण करावी. हे झाल्यानंतर देवीला कुंकू, अक्षदा, फुलं आणि सोळा अलंकार अर्पण करावेत. हा विधी झाल्यानंतर देवीला मध, मिठाई व जल तिचा आवडता नैवेद्य अर्पण करावा. शेवटी तुपाचा दिवा लावून आरती करावी. आरती करण्यापूर्वी चालिसा आणि दुर्गा सप्तशती पठण करावे. माता कात्यायनीचा मंत्र: या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.